काय झालं तुला?
मॅगीनं.
मॅगीनं वर पडलं?
हाय हॅलो नमस्कार, मी komal, आपल्या चॅनल Arudra's ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचे मनापासून स्वागत आहे. तर आता सकाळचे साडेआठ वाजलेले आहेत आणि आज आमच्या दोन्ही शेळ्यांना बाळ होणार आहे.
बाळ आले, बाळावर लवकर बाळ बघायचं की नाही तुला?
तर आता तुम्ही पाहिलंच असेल, मॅगीला बोकड झालेले आहे. Arudraने आणि आदिराने शेळीला बाळ होताना पहिल्यांदाच असे पाहिलेले आहे.
पायाला पाणती म्हणलीच होती की. हा.
आमच्या मॅगीच्या पोटात दुखा लागले आहे हे कळल्यावर आमच्या वस्तीवरील सर्व लहान मुले आणि बायका गोळा झालेल्या आहेत.
हम्म.
मॅगीला बोकड झाल्यानंतर श्वेतालाही तासाभरामध्येच पोटात दुखायला लागलेले आहे. मॅगीला बोकड झाल्यानंतर आम्ही दोघींनी लगेचच रानात जाऊन दोघींसाठी खायला घेऊन आलो आणि आल्यावर पाहतो तर काय, दुसऱ्याही शेळीच्या पोटात दुखायला लागले होते.
हा सोंड्या उभारला बघ. काय कुरकुऱ्या?
मला लय पायाला वरबटलं मॅगीनं.
काय झालं तुला? मॅगीनं वर पडलं? नाही, असू दे, काय होत नाही. आलं नाही अजून. ए पिल्ल्यानू, काय झालंय? ए आदिरा, ए आदिरा, काय व्हायले?
बाळ व्हायलंय.
इकडे बघ की आरू, आरू इकडे बघ. दोघी
लागलंय.
बाळ व्हायला लागले.
होय. श्वेताला झालं असतं, मगाशी मॅगीला होतं.
मॅगीला झालं काय, आता श्वेताला व्हायला.
आता मॅगीला झालं.
दुसऱ्या शेळीला झाडाखाली उठा बसायला त्रास होत होता, यामुळे आम्ही इथे बाकड्याला आणून बांधले. हिचे पोट खूप मोठे आहे, त्यामुळे सर्वांना वाटत आहे की हिला दोन बाळ होतील. इथे पाहू शकता वस्तीवरील सर्व मुले इथे येऊन बसलेली आहेत आणि किती आतुरतेने वाट पाहत आहेत.
पांढरा आहे.
नको. तिथं बस. त्या आईनं टाकलेलं.
काय आहे?
हे त्याच्यावर लक्ष ठेवा, पलीकडे कुत्रा असेल.
नाही, ते फिरायला लागला आता.
अरू खुर्ची टाकू तिथं बस जा. बरं.
इव.
मी काय म्हणलं तुला बोकाडच आहे म्हणलं.
तर आता तुम्हाला सर्वांना कळलंच असेल आणि आमच्या आनंदावरून तुम्हाला अंदाज आला असेल की या शेळीलाही बोकडच झालेले आहे.
तिकडे सावलीत घे, सावलीत घे.
या शेळीला जास्त त्रास झाला कारण हे बोकड खूप मोठे आहे, त्यामुळे एकच बोकड झालेले आहे.
काय माहित आता, थोडा पोट अजून दिसतंय जरा.
आमच्या दोन्हीही शेळ्या पहिलारू असल्यामुळे दोघींनाही एक एकच बोकड झालेले आहे आणि पाहू शकता या दोघींनाही एकाच दिवशी बोकड झालेले आहे. त्यामुळे आम्हा सर्वांना आज खूप भारी वाटत होते. दोघींचेही टेन्शन एकाच दिवशी संपले.
तांबडा नाही कलर ह्यो.
कान इतकं लांब आहे.
ते हे जे डिटेलमध्ये.
एका मिनिटात सगळं तिला पुसून काढलं मी.
तर आज आमची बोकडे एक महिन्याची झालेले आहेत आणि पाहू शकता आरुद्रसोबत कशी खेळत आहेत आणि सर्व खायलाही शिकलेले आहेत.
बरं खाऊ दे, खाऊ दे, सोड त्याला. ते बघ, ते बघ, हरण्याला बघ. ह्याचं नाव ह्याचं नाव काय ग पिलू?
हा कुरकुऱ्या.
आणि त्याचं?
थांबा.
हा कुणाचा आहे ग? हा कुणाचा?
हा ह्यो बी आधी अं, दोघींचा आणि माझा
हा ना. हम्म.
आणि ह्यो बी आदिराचा आणि माझा. ह्यो. आता या तुला पाठी उचलायला शिकवते. या आपण ती परत ना खाऊया.
नाही, ह्याचं नाव काय?
हरण्या कुरकुऱ्या सांगितलं का? हा हा इकडे बघ इकडे.
हरण्या.
ही दोघेही आरुद्रसोबत खूप दंगामस्ती करतात. तर तुम्हाला आमचा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला subscribe करायला अजिबात विसरू नका.
उचलते काय? हाय
भेटू लवकरच एक नवीन व्हिडिओ घेऊन. धन्यवाद.
त्याला विचार बघू, कुरकुरायला उचल. हम्म, कुरकुरायला तर. हा
आता या तुझी बारी आहे.
खायला लागला वे, आता ह्याला उचलतेस.
होय. इकडे बघ. ए!
हम्म, झोपला काय?
झोपला?
होय अगं, झोपला की. रोज झाकलं.